नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. अगदी पदार्थ पाहून तुमच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटेल इतकी इथं सुंदर ही डाळ खिचडी आपली तयार आहे. आज आपण बनवतोय मसाला डाळ खिचडी. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि रिमझिम पावसामध्ये अगदी चमचमीत खावंसं काही वाटलं तर अशा प्रकारे डाळ खिचडीचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. कुकरच्या 2 ते 3 शिट्यांमध्ये ही डाळ खिचडी झटपट झटपट तर होतेच, शिवाय 1 कप डाळ आणि 1 कप तांदळापासून कमीत कमी 3 ते 4 माणसांचा हा पोटभरीचा स्वयंपाक आहे. अगदी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला, काय करावंसं सुचत नसेल तर अशा वेळेला तुम्ही अशी मसाला डाळ खिचडी करून पहा आणि पाहून तुमच्या लक्षात आलं असेल इतकी सुंदर ही डाळ खिचडी झालेली आहे आपली. अगदी अप्रतिम चवीची ही होते आणि घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. इथं कुकरमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. हे पहा, अगदी आपलं गावरान तूप घेतलं आहे 2 चमचे. त्याच्यामध्ये मोहरी घेऊया. मोहरी छान तडतडली की जिरं घेऊया. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आपल्याला. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घ्यायची. त्याचबरोबर बारीक चिरलेला उभा कांदा एक मिडियम साईजचा घ्यायचा आणि छान असा खमंग हा तडका आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आपल्याला. 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे मी. इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. 2 बेडगी मिरच्याही मी या मसाल्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि खमंग हा मसाला आपल्याला छान असा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. इथं मी तूप फोडणीला घेतलेलं आहे, पण तुम्ही तेलावरती सुद्धा ही डाळ खिचडी करू शकता आणि चवीला छान होते. 1 चमचा हळद घेतली, अर्धा चमचा आपण हिंग घेतलेला आहे आणि हळद हिंगावरती ही फोडणी परतून घेऊया. फार छान चवीची ही डाळ खिचडी होते, तुम्ही करून पहा. आणि मसाला डाळ खिचडी म्हटलं मी, त्यामुळे या डाळ खिचडीला संपूर्ण मसाल्याचा मी वापर करत आहे. लसूण आल्याची पेस्ट घेतली 1 चमचा आणि ही पेस्टही आपल्याला खमंग असा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि एवढा सुंदर या फोडणीचा वास घरामध्ये अगदी सुवास इतका छान सुटलेला आहे, अप्रतिम. आता सगळी फोडणी आपली परतून झाली की 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले टोमॅटो मी घेतलेले आहेत. हे टोमॅटोही आपल्याला छान अशा ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्या.
आता इथं मी 1 कप तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे, म्हणजे अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप तूर डाळ स्वच्छ पाण्याने धुतली आणि धुवून एक 10 मिनिट मी अशीच बाजूला ठेवलेली आहे. आता या मसाल्यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि पूर्ण हा मसालाही आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मसाला डाळ खिचडीला आपण संपूर्ण मसाल्यामध्ये ही डाळ खिचडी बनवत आहोत. अगदी पावसाळ्यामध्ये जर चटपटीत झटपट होणारा स्वयंपाक आणि चटपटीत काही खावंसं वाटलं तर नक्कीच तुम्ही मसाला डाळ खिचडीचा स्वाद घेऊ शकता. आता इथं मी तूर डाळ आणि मूग डाळ जी धुवून 10 मिनिट मी बाजूला ठेवली होती ती घेते आणि ती डाळ आपण छान या मसाल्यामध्ये परतून घेऊया. पाहू शकत असाल तुम्ही. त्याचबरोबर इथं लांब दाण्याचा मी बासमती राईस घेतलेला आहे आणि तोही स्वच्छ धुतला आणि धुवून एक 10 मिनिट मी बाजूला ठेवला. मी इथं राईस भिजवून घेतलेला नाही आहे, फक्त धुवून एक 5 ते 10 मिनिट मी साईडला ठेवलेला आहे. आणि डाळही मी धुवून एक 5 ते 10 मिनिट बाजूला ठेवली होती, म्हणजे संपूर्ण आपला बाकीची तयारी होईपर्यंत डाळ तांदूळ मी धुवून साईडला ठेवलं होतं. आणि हे पूर्णपणे तांदूळ आणि डाळ आपल्याला या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं व्यवस्थित परतून झालं की पूर्णपणे डाळ तांदूळ बुडेल एवढं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. पूर्ण अगदी डाळ तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. पहा, नेहमीच्या भाताला आपण पाणी घालतो त्याच्यापेक्षा जास्ती पाणी आपल्याला इथं डाळ खिचडीला घ्यायचं आहे, कारण आपण जी ही डाळ खिचडी बनवतो ही पूर्णपणे अगदी मॅश करून जो भात असतो तो पूर्णपणे मॅश केल्यासारखा आपल्याला घ्यायचा आहे भात आणि डाळही. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं डाळ खिचडीला आपल्याला जास्त ठेवायचं आहे आणि जेवढं पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवणार तेवढी मऊ लुसलुशीत आपली डाळ खिचडी होते. हे पहा, आता हे पूर्ण पाणी मी कुकरमध्ये घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि हे डाळ खिचडी आपली उकळी आली की आपण झाकण लावूया कुकरला. एक उकळी येऊन द्यायची डाळ खिचडीला आणि मग झाकण लावायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण कुकर गच्च भरेपर्यंत मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता झाकण लावून मीडियम गॅसवरती मला 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आणि 4 शिट्या काढून घ्यायच्या. अगदी 3 ते 4 शिट्यांमध्ये ही डाळ खिचडी फार छान शिजते. पहा, अगदी सुंदर शिजलेली आहे आपली. फक्त एवढंच की थोडीशी घट्ट झाली. आता ह्याला पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे. आता गरम पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ खिचडी मॅश करून घ्यायची आहे. एकसारखी मी हे एकसारखी करून घेतली कुकरमध्ये आणि आता पाणी घेऊया याच्यात.
पाणी मी गरम केलेलं आहे आणि गरम पाणी घेते. छान अशी पूर्ण मऊसूद आपल्याला डाळ खिचडी शिजवून घ्यायची आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून आपल्याला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आपल्याला पातळ करा, घट्ट करा, जशी तुम्हाला हवी आहे तशी तुम्ही करू शकता. हे पहा, आता मला डाळ खिचडी थोडीशी पातळ पाहिजे आहे, अगदी वरण भात खाल्ल्यासारखी, त्याच्यामुळे मी थोडंसं हे पातळ करून घेते आणि गरम पाणी घालून तुम्हाला ही पातळ करून घ्यायची आहे. हे पहा, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून तुम्ही हे पाहिजे तशी करून घेऊ शकता. आता कडल्यामध्ये मी तूप घेतलेलं आहे. पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घेतलं, त्याच्यावरती उभा चिरलेला पातळ चिरलेला कांदा, छान असा हा कांदा आपल्याला एकदम लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडक्यात आपल्याला हा कांदा तुपामध्ये तळायचा आहे. आता हा आपण तडका करतोय डाळ खिचडीला. फार छान तडका लागतो हा खिचडीमध्ये, तुम्ही करून पहा. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, हिंग घेतला अर्धा चमचा. आता गॅस बंद करायचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर घ्यायची आपल्याला, कलरची मिरची पावडर घेऊया. पुन्हा एकदा चमच्याच्या साह्याने हे व्यवस्थित आपल्याला एकसारखं करायचं आहे. गॅस बंद करायचा आणि मग लाल मिरची पावडर घ्यायची त्याच्यामध्ये कलरची. हे पहा, आणि हा तडका छान असा आपल्या ह्या डाळ खिचडीला द्यायचा आहे. अगदी चरचरीत तडका द्यायचा आहे. हे पहा, अप्रतिम चवीची ही डाळ खिचडी होते, तुम्ही एकदा करून पहा. आणि हा जो आपण कांद्याचा तडका दिलेला आहे त्याच्यामुळे फार छान स्वाद येतो खिचडीला. वरून चिरलेली आपण हिरवी कोथिंबीर घेऊया आणि अशा प्रकारे हा तडका पूर्णपणे डाळ खिचडीमध्ये आपल्या मिक्स करायचा आहे. आणि पाहू शकत असाल अप्रतिम चवीची ही डाळ खिचडी आपली होते आणि पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही मसाला dal khichadi आपली तयार आहे. कोथिंबीर घेऊया आणि आपण आता सर्व करूया. भरपूर साऱ्या तुपामध्ये आपण ही खिचडी केलेली आहे, त्याच्यामुळे इतका स्वाद सुंदर झालेला आहे डाळ खिचडीचा, तुम्ही करून पहा. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. अगदी हॉटेल किंवा ढाब्यामध्ये मिळते त्याच्यापेक्षाही सुंदर आपली dal khichadi घरी तयार होते. याच्यामध्ये मी दुसऱ्या कोणत्याही भाज्यांचा वापर केलेला नाही, फक्त डाळ आणि टोमॅटो कांद्याचा वापर आपण इथं केलेला आहे. बाकी आपले घरगुती मसाले जे आहेत ते मसाले वापरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ही चमचमीत अशी आपली डाळ खिचडी तयार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये आपल्याला या डाळ खिचडीचा स्वाद घ्यायचा आहे. अगदी 2 चमचे आणखीन तूप वरून घालूया आपण. जेवढे भरपूर तूप तुम्ही डाळ खिचडीला घालणार तेवढी ही डाळ खिचडी चवीला अप्रतिम होते.
आणि अशा प्रकारे डाळ खिचडी करून पहा, तुम्ही खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा पहा, चमच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला, अप्रतिम चवीची डाळ खिचडी आपली झालेली आहे. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.